नाही पाण्याची व्यवस्था, तसेच मूत्रीघरही अव्यवस्थित. डोणगाव येथील स्वच्छतागृहाची दुरवस्था. करेल का सरकार जनतेच्या सुविधेचे उपाययोजना? मेहकर तालुका प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे प्रवासी निवाऱ्याच्या जवळच असलेले स्वच्छतागृह बांधण्यात आले असून याकडे अद्यापही ग्रामपंचायतने लक्ष दिले नसून याची दयनीय अवस्था झाल्याचे दिसते. यामध्ये गुटखा खाऊन थुंकलेले थुंकलेले तसेच खाली बिसलेऱ्या प्लास्टिकचे ग्लास, चहाचे कप असा मोठा जणू काही कचऱ्याचा ढीगच लागल्याचे दिसते. त्यामुळे प्रवाशांसह पुरुषांची व महिलांची कुचंबना होते. कधी साफसफाई केली जात नाही अशी येथील जनतेची ओरड असताना सुद्धा याकडे कुठलेच अधिकारी पदाधिकारी लक्ष देत नसल्याचे कळते. यामुळे आरोग्यास धोका निर्माण होत असल्याचे स्पष्ट नाकारता येत नाही. शिवाय रोगराईने सुद्धा डोके वर काढल्याचे स्पष्ट दिसत आहे. डोणगाव शहराला अनेक खेडे ना गावे संलग्नित असून यामध्ये विशेष राजकीय पुढारी कोण याकडे लक्ष देत नसल्याने सदर परिस्थिती उदयास येत असल्याचे नाकारता येत नाही. डोणगाव बसस्थानक हे मुख्य नागपूर औरंगाबाद महामार्गालगत असून इकडे वाशिम, अकोला, कारंजा, नागपूरपर्यंत जातो, तर दुसऱ्या बाजूला औरंगाबाद, मुंबई, पुणा, जालना इकडेही जोडलेला आहे. त्यामुळे येथे प्रवाशांची नेहमी वर्दळ असते. मात्र प्रसाधनगृहाची विशेष सुविधा नसून जनतेमध्ये तीव्र संताप दिसत आहे. सदर प्रकार प्रशासनाच्या लक्षात येण्याकरिता आमचे मेहकर तालुका प्रतिनिधी भागवत जाधव यांनी विशेष मोहीम राबवलेली आहे. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी भागवत जाधव, सल्लागार संपादक रामेश्वर खरातसह मी भाग्यश्री रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.
आपण डोणगाव या ठिकाणी आहोत. आपलं महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत. बांधवांनो, डोणगाव हे गाव बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेलं हे गाव. या ठिकाणी या मेहकर तालुक्याचं संपूर्ण राजकारण या डोणगाव गावातून होत असते. बुलढाणा जिल्ह्याचं राजकारणाचं केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जाणारं हे डोणगाव गाव, परंतु या डोणगाव गावात हे गाव विकासापासून कोसो दूर आहे. सोबतच आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा महाराष्ट्र राज्यातील सगळ्यात मोठा हायवे असलेलं हे गाव आणि या हायवेवर या ठिकाणी बसस्टँडलाच लागून असलेलं हे या ठिकाणी पुरुष आणि महिलांचं या ठिकाणी मूत्रीघर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डोणगाव या ठिकाणाहून औरंगाबाद, मुंबई, पुणे साईडला सोबतच महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर साईडला जाणाऱ्या एस टी सोबतच यवतमाळ साईडला जाणाऱ्या एसट्या, अकोला साईडला जाणाऱ्या सर्व एसट्या या ठिकाणी, सोबतच खाजगी गाड्यासुद्धा या ठिकाणी चहा नाश्त्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी थांबत असतात. परंतु आपणास या ठिकाणी ज्या महिला भगिनी या ठिकाणी प्रवास करतात, सोबतच बाहेरगावचे जे पुरुष लोक या ठिकाणी प्रवास करतात, त्यांना या ठिकाणी मूत्रीघराची व्यवस्था या ठिकाणी नाहीत. ही डोणगावसाठी आणि डोणगावच्या राजकीय लीडर जे काही या ठिकाणी लोक आहेत, जे काही नेतृत्व करत आहेत, सोबतच जे प्रशासन आहे यांच्यासाठी ही राजलवाणी गोष्ट आहे. बांधवांनो, या ठिकाणी विकासाच्या नावावर या ठिकाणी जर आपण कधी पाहिलं तर या ठिकाणी महिलांना जाण्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित रस्ता नाही, सोबतच या मूत्रीघराची या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे. वारंवार डोणगावचे नागरिक, महिला मंडळ या ठिकाणी प्रशासनाकडे याची दुरुस्तीची मागणी करतात, परंतु या ठिकाणी या ठिकाणचं शासन प्रशासन डोळेझाक करत आहे. या संदर्भात या भागातील सामाजिक कार्यकर्ते सोबतच काँग्रेसचे मोठे लीडर आणि मादनी गावचे उप माजी उप सरपंच या ठिकाणी भाऊरावजी जावळे या ठिकाणी आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण त्यांना याविषयी विचारून घेऊ की काय साहेब, या ठिकाणी मूत्रीघराची आवश्यकता आहे किंवा नाही.
हा, नमस्कार.
जोरान बोला.
हां, डोणगाव हे जवळपास चाळीस हजार लोकवस्तीचं गाव, लोकसंख्येचं गाव आणि असे असताना डोणगावला जवळपास पस्तीस चाळीस खेडे अटॅच आहेत. डोणगाव बसस्टँडला लागून जे मुत्रीघर आहे ते अत्यंत दुरावस्थेत पडलेलं आहे आणि एवढं मोठं लोकवस्तीचं गाव असताना या ठिकाणी लेडीजची मुत्रीची व्यवस्था नाही, पुरुषाची मुत्रीची व्यवस्था नाही, काहीतरी वारंवार त्या मुत्रीमध्ये सडलेलं असते. तरी विद्यमान सरपंच साहेब, सचिव यांना नम्र विनंती करतो की त्यांनी डोणगावच्या बसस्टँडजवळच्या मुत्रीघराचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा, अन्यथा या ठिकाणी आम्ही कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू अशी आपणास सूचना.
महिलांना या ठिकाणी जे शेड आहे हे बसण्यासाठी या ठिकाणी अपूर्ण आहे. सोबतच आपल्याला माहिती आहे की या डोणगावच्या बसस्टँडवर कोणत्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नाही, सोबतच व्यवस्थित मूत्रीघराची सुद्धा व्यवस्था नाही. या ठिकाणी महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आक्रोश आहे की या ठिकाणी या बाहेरगावच्या सगळ्या महिला या बाहेरगावच्या आहेत, परंतु या ठिकाणी मूत्रीघराची व्यवस्था सोबतच या ठिकाणी पावसाळ्यामध्ये हे गळत असते पाणी, यामुळे या ठिकाणी सुद्धा त्यांची बसण्याची व्यवस्था नाही. या संदर्भात ते काही महिला भगिनी आपल्याशी संवाद साधत आहेत. मी नमस्कार ताई, आपली मूत्रघराविषयी आणि या शेडविषयी काय समस्या आहे थोडक्यात सांगा.
नमस्ते सर. ते इथं काही व्यवस्था नाही ना, लेडीजची काही मत्री गित्री काही नाही, काही व्यवस्था नाही. पाणी येते, गळते, हे लहान लहान मुलांना जायची हे नाही, जरा व्यवस्था नाही. तुम्ही जरा काही व्यवस्था करा इथं, मुलीसाठी व्यवस्था करा. लघवीला जा जागा नाही, पाणी प्यायला जागा नाही, पाणी इथं काही नाही ना.
हो, शाळेतल्या मुली उभ्या रा- उभ्या राहतात शाळेत.
लेडीज सर्व मुली बसण्यासाठी व्यवस्था नाही आहे, बाथरूमला जाण्याची व्यवस्था नाही आहे, परत पाणी गळत आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. हे लेडीजला साठी त्रास होतोय बसण्याचा.
या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी एस टी महामंडळाच्या एस टी बसेस या ठिकाणी उभ्या राहतात, परंतु या ठिकाणी जवळपास तीन कॉलेज, एक शिवाजी हायस्कूल, एक मदन वामन पातुरकर आणि सोबतच एक उर्दू हायस्कूल, या ठिकाणी तीन शाळा आहेत. सोबतच या ठिकाणी पोलीस स्टेशन, स्टेट बँक, या ठिकाणी मोठमोठाले दवाखाने, मोठमोठाले बँक आहेत. या ठिकाणी गाव खेड्यातील म्हणजे खेड्या भागातील बरेच नागरिक, बऱ्याच महिला आणि वि-, शाळेच्या विद्यार्थिनी या ठिकाणी येणं जाणं असते. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस खेड्यांचा या गावाशी संपर्क आहे, त्यांचं रोजचं येणं जाणं या गावाशी आहे, परंतु या ठिकाणी सुविधा अभावी या सर्व प्रवासी लोकांची या ठिकाणी कुचंबना होत आहे.
जागा नाही, कोणती व्यवस्था नाही आहे.
दप्तर लेडीज यायचे भिजतात लेकरायचे याचे शाळेतले लेकर रोडवर आहेत.
आपण पाहू शकता की या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये किती समस्याचा आक्रोश आहे, की म्हणजे बोलण्यासाठी लोक किती उत्सुक आहेत, यावरून आपल्याला सिद्ध होते की या ठिकाणी या मूत्रघराची किती मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. या ठिकाणी शासनाने याची दखल घ्यावी हीच विनंती. या ठिकाणी Maharashtra news twenty four live करिता भागवत जाधव, मेहकर तालुका. या ठिकाणी आपल्या डोणगाव डेपोचे मॅनेजर साहेब सन्माननीय भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अं, वाहतूक नियंत्रक की या ठिकाणी जी मूत्रघराची अवस्था आहे त्या संदर्भात दुरुस्तीसाठी त्यांच्या काय भावना आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
मी वाहतूक नियंत्रक डोणगाव. तर मुद्दा असा आहे की जी मुत्रीची समस्या आहे ही फार कठीण झालेली आहे. तर या मुत्रीमध्ये एक पुरुष पुरुष मुत्री आणि दुसऱ्या बाजूला लगेच लेडीज मुत्री आहे. तर पुरुष मुत्रीची सुद्धा दयन दयनीय अवस्था आहे आणि लेडीजची सुद्धा दयनीय अवस्था आहे. तरी या मुत्रीघराची बऱ्याचशा महिला ह्यासुद्धा इकडे येतात आणि त्या सांगतात की बुवा इकडं शौचालय आहे का, मुत्री आहे का, त्यांना ते सांगितलं असतं, ते जाऊन आपलं नाक मुरडतात आणि तशाच वापस येतात. त्यांना बरोबर म <clears throat> शौचालयात जाण्यास किंवा शौचालयात जाण्यासाठी इतर योग्य अशी व्यवस्था नाही. तरी जे मुत्री डोणगावमध्ये जी मुत्री बाजूला जे सार्वजनिक मुत्री दिलेली आहे तर त्या मुत्रीची योग्य योग्य असं मुत्री बनवावी आणि महिलांसाठी व पुरुषासाठी सुद्धा त्याचा योग्य वापर करता येईल.